Shani Sankatmochan Vajra Kavach साडेसाती शत्रू आणि पीडानाशक स्तोत्र. ओम श्री गणेशाय नमः. ओम शं शनैश्चराय नमः. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभुतम तम नमामि शनैश्चरम. जय जय शनिदेवा, जय रविनंदन. तुझ्या चरणी माझे हे विनम्र वंदन. तूच न्यायाधीश, तूच कर्मफलदाता, तुझ्या भयाने कापते ही जनता, पण भक्तांसाठी तू आहेस कृपाळू. तुझे चरित्र आहे अत्यंत पवित्र. सूर्यपुत्र तू, छायेचा तू लाडका, तुझ्या दृष्टीने फुटतो संकटाचा तडका. काळा रंग तुझा अंगावर शोभे, तुझे रूप पाहून पाप तिथेच थांबे. यमराज तुझा सख्खा मोठा भाऊ, तुझ्या दारी आम्ही न्यायासाठी येऊ. निळ्या वस्त्रात तू दिसतोस भारी, कावळा गिधाड तुझे वाहन आहे स्वारी. हातात धनुष्य आणि वरद हस्त, दुष्टांना करतोस तू क्षणार्धात उद्ध्वस्त. साडेसातीचा फेरा तुझ्याच हाती, राजाचा रंक तूच करसी, रंकाचा राजा करण्याची ताकद शनिनाथा, तुझ्याच चरणी झुकतो हा माथा. ज्याचे कर्म चांगले त्याला तू सखा, संकटात असतोस तूच पाठीराखा. खोटे बोलणाऱ्याला तूच शिक्षा देसी, न्यायाच्या तराजूत तूच माप घेसी. तूच ग्रहांमाजी श्रेष्ठ, मंद गतीने चालतोस, नशिबाचे चक्र तूच हालवतोस. शनी शिंगणापुरात तुझे जागृत आहे धाम, तिथेच जाणवतो तुझ्या कृपेचा प्रभाव. दरवाजा नाही तरी चोरी न होई, तुझा दरारा चोरांनाही होई. तेलाचा अभिषेक तुला प्रिय फार, शांत होतो मग तुझा कोप फार. काळे तीळ आणि उडीद तुला आवडती, दानाने तुझ्या पीडा सर्व सरती. पिंपळाच्या झाडाखाली तुझा नित्यवास, शनिवारी करावा तिथे दिवा खास. हनुमंताला जो नित्य भजतो, शनिदेव त्याला कधी न छळतो. रामभक्ताला तू अभयदान दिले, मारुतीच्या सेवेने तुझीच कृपा लाभे. बजरंग बलीचे नाव घेता मुखी, शनिदेव करतील भक्ताला सुखी. दशरथाने तुला स्तोत्र गाऊन जिंकले, तुझ्या कोपाला भक्तीने जिंकले. लोखंडाचा तू स्वामी आहेस देवा, यंत्रतंत्रातून तुझीच घडावी सेवा. अपघाताचे भय तूच करतोस दूर, तुझ्या कृपेने येतो आनंदाचा पूर. शत्रू कितीही असले बलवान, तुझ्या नजरेने होतील ते बेभान. संकटांचा आणि दुःखांचा निकाल तू लाव, सत्य बाजूला तूच नेहमी पाव.
नजर दोष आणि करणीचा त्रास, तुझ्या कृपेने होतो त्याचा ऱ्हास. तूच गुरु, तूच शिष्य, तूच महान, शिवशंकराचा तू शिष्य प्रधान. काशीत जाऊन तू तप केले, शंकराने तुला ग्रहराज पद दिले. नवग्रहांमध्ये तूच आहे श्रेष्ठ, तुझ्यापुढे नुरे कोणीही कनिष्ठ. आळस आणि अतिनिद्रा तूच दूर कर, कष्टाची तू लावी आम्हा गोडी. शिस्तीचा धडा तूच शिकवतोस, जीवनाचा मार्ग सरळ करतोस. गरिबांवर अन्याय तुला नाही चालत, तुझ्या राज्यात पाप नाही पळत. साडेसातीत जे होतील त्रस्त, त्यांनी व्हावे तुझ्या चरणी नतमस्तक. ओम शम शनैश्चराय नमः मंत्र जपावा, शनी कोपाचा ताप तिथेच विझावा. 2.5 वर्षांची ढैया जी येई, तुझ्या भक्तीने हेन तो काळ सुखाचा जाई. व्यवसायात यश तूच देऊ शकतोस, बुडलेले धन परत आणतोस. कर्जमुक्तीसाठी तुझाच आधार, तूच करशील आमचा उद्धार. व्याधी आणि रोग, हाडांचे विकार, तुझ्या कृपेने होतील ते दूर. वात विकाराने जो असेल पीडित, त्याला आरोग्य देशील तू निश्चित. आम्ही अज्ञानी, कर्म आमचे खोटे, पण मन आमचे आहे तुझ्यासाठी मोठे. चुका पदरात घ्याव्या शनिदेवा, घडावी हातून तुमची सेवा. काळ्या कुत्र्याला भाकरी जो देई, शनिराया तू त्याच्यावर कृपा करी. अंध अपंगाची जो करील सेवा, त्याला मिळेल तुझा गोड मेवा. व्यसने आणि वाईट संगत तोड, सत्कर्माची तू लावी आम्हा ओढ. हे शनी वज्र कवच आहे अत्यंत प्रभावी, ऐकता क्षणी पडे संकट आणि दुःख भारी. शनिवारी सकाळी व संध्याकाळी करा हे श्रवण, आयुष्य होईल शनी कृपेने धन्य. भीती वाटे ज्याला संकटांची, त्याने आठवावी मूर्ती शनिदेवाची. पोलीस आणि प्रशासनाचे भय, तुझ्या कृपेने तिथेही होईल जय. राजकारणात यश तूच देशी, सत्तेच्या खुर्ची भक्ताला नेशी. तू क्रूर नाहीस, तू आहेस न्यायी, तुझ्याशिवाय जगी सत्य कोणी नाही. जे पेरले तेच उगवणार, हाच तुझा न्याय जगाला तारणार. मनातील क्लेश तूच जाळून टाक, भक्तीची ज्योत हृदयात तू फुलव. हे शनिदेवांचे स्तोत्र जो श्रवण करील, शनिदेव स्वतः त्याचे रक्षण करतील.
11 शनिवार जो करील शनिदेवांचा उपवास, शनिदेव उघडतील त्याची प्रगतीची वाट. तूच आमचा श्वास, तूच आमचा ध्यास, सत्कर्मातच असू दे आमचा वास. हे छायापुत्रा, हे सूर्यपुत्रा, हे शनिदेवा, तोडून टाक कर्माच्या या सूत्रा. मोक्षाच्या वाटेवर तूच ने आम्हाला, पुन्हा जन्म नको देऊ या जीवाला. अनंत कोटी शक्तीचा तूच आहे स्रोत, अखंड तेवत राहो ही न्यायाची ज्योत. बोला शनिदेव महाराज की जय. ओम शं शनैश्चराय नमः. श्री शनिदेवार्पणमस्तु.